सर आज बीडमध्ये एल्गार मेळावा आहे तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय काय भूमिका आहे काय भूमिका मांडणार आहात मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काही भूमिका मांडणार आहे ती आताच तुमच्यासमोर मांडली तर मग मेळाव्या घेऊन काय फायदा त्याच्यामुळे तुम्ही मेळाव्याला या ना तिथे काय मेळाव्याला आल्याशिवाय मला पर्यायच नाही मग तिथे सांगा मग इथे सांगितलं तर मेळाव्यामध्ये बीडच्या मेळाव्याचे काय वेगळेपण असणार आहे असं आहे की बीड मध्ये जे आहे जी जाळपोळ झाली अनेकांचे जे आहे घरादारावर हल्ले करण्यात आले हॉटेलवर हल्ले करण्यात आले वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आले जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे आणि पोलीस जणू काही हतबल झाले होते पोलिसांचे रस्ते रोखले फायर ब्रिगेडचे जे आहेत गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले अतिशय पद्धतशीरपणे जे हे हमले केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे या चळवळीला धारण करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात त्यापूर्वी सुद्धा अठरावन मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते सगळ्यांनी त्याला पाठवला ठीक आहे त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली ऍक्ट तयार केले कायदे तयार केले कुठे ते अडचण निर्माण झाली पण त्याचा अर्थ असा नाही की साबडतोब जे आहे एक लक्षात घ्या की आरक्षण मिळाला सुद्धा काय वर्ष दोन वर्षात नाही मिळाला ते पंडित नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत त्याच्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्टाला एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागत सहजात सजी नाही मिळाली त्यामुळे तर ठीक आहे की आता तुम्ही काही सात वर्ष दहा वर्षामध्ये जे प्रयत्न करतात ते प्रयत्न करत राहिले पाहिजे कुठेतरी मार्ग निघेल पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांचे घरं पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण करावं की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू हे बरोबर नाही त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत मराठा समाजातील लोकांनासुद्धा हे मान्य नाही आहे मराठा स समाजाचे लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण द्या परंतु ज्यांचा अभ्यास नाही अशी काही नीती निर्माण झालेले आहे ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरिबी बी कार्यक्रम आहे ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या नोकऱ्या फटाफट असं एक माहिती आहे असं नाही समजत नाही ते अशा विषयावर जे आहे राम पेटवत आहेत आंदोलनाबद्दल आमचं काय म्हणणं आंदोलन करायला करतच असतं सगळे समाज पण कायदा हातात घेऊन नाही त्यासाठी आमच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूक ठेव आमचं मागणं दुसरं काय नाही आम्ही फक्त आमचं शाबूक ठेव एवढं सांगतो एक मुद्दा याच्यात असा उपस्थित होतोय की तुम्ही ही सगळे जे मेळावे घेतात तर त्या मेळाव्यामध्ये जे राजकारणातले नामांकित लोक आहेत ते मिळाव्यापासून लांब राहतात म्हणजे त्याच्यात पंकजा मुंडेंचं नाव आहे त्यांच्यात धनंजय मुंडेंचं नाव आहे किंवा इतर काही राजकीय लोक आहेत त्यांना असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याच मेळाव्यात अंतर ठेवलं मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं तुम्ही सांगितलं असं असू आस, शकेल परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे कि ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील ओबीसी विरोधातील मेळाव्याना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात पण तो दुहेरी भाग आहे तो आता कुणाला काय आवडतंय कोणाचं काय कॅल्क्युलेशन आहे ते ते सावत तो ते पवित्र घेतात आणि तुम्ही मात्र थेट सगळा विषय गेला तुम्हाला राजकीय नुख त्याला नको कारण मी पस्तीस वर्ष लढतो आहे काय आणि मला माझ्या राजकीय भविष्याची परवा नाही आहे मला माझ्या मंत्रिपदाची परवा नाही माझ्या आमदारकीची परवा नाही आहे राजकारणात पुढे काय होईल मला जी काही परवा नाही ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असते नाही मला हौस आहे म्हणून मला झोप येत नाही नुकसान करून घेतल्याशिवाय चोपन्न टक्के लोक या देशातले काही ठिकाणी त्रेसष्ट टक्के लोक आहेत त्याच्यामध्ये डोंगरी आहेत त्याच्यामध्ये रामोशी आहे त्याच्यामध्ये लहान लहान वासुदेव आहेत अमुक मर्याय वाले आहेत बाल भालिव हा त्यांना अजून घरदारा नाही मिळाले त्यांचे अजून शाळेत शिक्षण आम्ही जाऊ शकत नाही अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला आहे हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं पण ह्या देशाच्या जी काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का त्याच्यावर <सा> सगळ्यांचा अधिकार आहे लोक सगळ्यांचा अधिकार आहे शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे हा देश सगळ्यांचा आहे मालक सगळे आहे ठराविक आपले ठराविक लोक सगळ्यात जो आहे फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही अशा देश पुढे नाही जाऊ शकत मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका साथ सबका विकास सबका विकास मीन्स तो रस्त्यावरचा आहे झोपडपट्टीतला आहे त्याला घडणार नाही शिक्षणाचा पत्ता नाही त्याचा सुद्धा विकास त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे नंतर बाकी ज्यांचा विकास कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा विरोधही केला जातोय की जो मुंबईला जाण्या कूच करण्याचा काही निर्णय घेतला आहे त्याला विरोध केला जातोय कारण काही गोष्टी ज्या घडल्या तुम्ही सांगितलं बीडीमध्ये घडलं बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या त्या पुन्हा घडू नाहीत म्हणून ते आता काय ग्रह खातं आहे आणि ते जे आहेत ते सामान्य लोक जे आहेत ते त्याचा विचार करते परंतु हे असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत त्यां असंही नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि जे जे लोक असा विचार करतील एकतर्फी त्यांना मला पुढे सांगायचं आहे की त्यांनीसुद्धा त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे मग ती एखादी व्यक्ती असेल एखादा पुढारी असेल किंवा पक्ष असेल ओबीसी दलित आदिवासी अल्पसंख्याक या सगळे जे आहेत वाट बघता की तुम्ही काय निर्णय घेता आणि कुठल्या रस्त्याने जातात कुणावर अन्याय करतात याची संपूर्ण संपूर्ण अभ्यास जी आहे ती सगळी मंडळी करत आहेत आणि ती ऐंशी टक्के आहे त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे चा, आहेत त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा वीस तारखेला रंगी मुंबईला जाणार आहेत त्याच्या संदर्भातली तयारी जी आहे तर ते सांगत आहेत की तीन कोटी लोक मुंबईत येणार वगैरे कसं कसं बघताय आता मला वाटतं का चौपन्न टक्के ओबीसी वीस टक्के दलित आदिवासी दौऱ्यात टक्के तीन टक्के ब्राह्मण तर नक्की चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर टक्के मग जैन आहेत शीख आहेत अमुक आहेत तमुक आहेत किती टक्के झाले ऐंशी टक्के राहिले किती वीस टक्के आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल जर तर वीस टक्के म्हणजे किती झाले अडीच कोटी झाले त्याच्यामध्ये अर्धे कुलबी आहेत की नाही ते पण म्हणजे किती आणि सगळे सव्वा कोटी लोक जे आहेत संपूर्ण काम धंदा रोजी रोजीरोटी सोडून मुंबईत येणार आहे असं ते म्हणजे बघू तीन कोटी येत आहेत तीन लाख येत आहेत समजेल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल ते, ते बघतील ना डिपार्टमेंट आहे ते पाहायला खाते आहे ते पाहायला ते पाहतील

केरोसिन के मामले को लेकर एक डर भाई केरोसिन के मामले में जो है ये नागपुर हाईकोर्ट या मुझे नहीं नागपुर बेंच नागपुर बेंच ने जो है ऐसा एक जो है कुछ पाँच छः साल पहले एक ऐसा निकाल दिया है जजमेंट दिया है कि जो लोगों ने उज्जवला लिया है उसको जो है केरोसिन की जरूरत नहीं है उनको केरोसिन नहीं देना चाहिए हमारे पास केरोसिन बहुत है जितना चाहिए उतना दे सकते हैं मगर कोर्ट की वो एक लकीर जो है वो निकालने की आवश्यकता है हम लोग कोशिश तो कर रहे हैं बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है राज्य है वहाँ केरोसिन दे रहे हैं अब महाराष्ट्र में ये दुविधा तो हम तो चाहते हैं कि हम लड़ रहे हैं केरोसिन के जो व्यापार करने वाले हैं या उसमें उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो जाए कि भाई है आज जो है मयत के ऊपर भी जो अगर लगता है केरोसिन तो नहीं मिल रहा है

पहिला जो आहे तो फक्त जे झाळपळ केली त्यांचे घरं पाहिले हॉटेल पाहिलं आणि आता परत जातो तिथे सगळं तर जरांगे पाटील म्हणतात की तुम्ही वारंवार बीडला जात आहेत खास करून म्हणजे त्याला आताचा अभ्यास कमी आहे सर वडी गोद्री जे लोक आंदोलन कर रहे हैं भेट देंगे आप जाते टाइम में वडी गाव आहे आंतरवली सरतेच्या आळीकडे म्हणजे आतमध्ये जात असताना तर त्या ठिकाणी सुद्धा ओबीसी समाजाचं आंदोलन सुरू आहे तो भेट देणार ओबीसी के आंदोलन कई जगा चला शरा है क्या अगर वो अगर रास्ते पे है तो जरूर दो मिनट रुकने में कोई कोई तो हरकत नहीं है कोई प्रॉब्लम नहीं है और तो बहुत अंदर है तो फिर वहाँ जो लाखों लोग जो है मीटिंग में जमा हो रहे गए वहाँ लेट हो गए वो भी तो देखना चाहिए और मैं तो मैं समझता हूँ कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए कैंडल मोर्चा निकालना चाहिए सब लोग अपने अपने ढंग से जो गांव गांव में जो अपना अपना काम करना चाहिए मगर जहाँ ओ की मीटिंग है वहाँ भी तो हाजिर होना चाहिए तभी लोगों का जो है अभ्यास होगा होई आहे समजणार तो च शिवसेनेचा निकाल लागला हा निकाल लागल्याच्या नंतर विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात सोशल मीडिया त्यांना ट्रोल केलं गेलं आणि अनेकांनी वेगवेगळे आरोप केले की त्यांचा हा निकाल असंवैधानिक होता या टीकाकारांकडे तुम्ही कसं बघता निकालाबद्दल काय म्हणतात हे बा आजकाल हे जे समाज माध्यम आहे टीकाकार आहे या बाजूने गेला तरी टीका आहे त्या बाजूने गेलं तरी टीका आहे शेवटी त्यांनी जो आहे त्यांचा ता जो अभ्यास स्वतः वकील आहे अनेक वकिलांचा कायदे तज्ञांचा त्यांनी सल्ला घेतलेला आहे आता त्यातून जे त्यांना वाटलं तो निकाल त्यांनी तो दिलेला आहे त्याला अपील होऊ शकतो त्याच्यावर मी काही वकील नाही कायदे तज्ज्ञ नाही बावीस तारीख तो राम मंदिर जाय अरे भाई राम मंदि पहिली बात तो ये आहे आमंत्रण अवंद्र, नहीं है दूसरी बात यह है कि तो वहाँ इतनी भीड़ है क्या और क्या जो हो? फिर एक आदमी को छोड़ेंगे क्या और इस जो मेरी आज की जो परिस्थिति में मैं अकेला नहीं जा सकता जरूर जाएंगे हमारे लोग बोल रहे हैं घर के लोग कि हमको जाना है जाना है तो हम एक महीने के बाद जो है सबको जो है लेके साथ जा सकते जो घर वालों की इच्छा पूरी कर सकते उनसे अनुसार देखिए मेरे घर वाले जो अगर चाहते हैं तो मैं जाऊंगा ना अच्छा तुमसे सोचा की इच्छा नहीं है अच्छा आप बोल रहे हो <laughs> तो आपकी इच्छा जो है आप बोल रहे हो <laughs> तो तो तुम्हारे जो है तुम्हारे जो विचार है मेरे मुंह में डालने की कोशिश मत करो मैं जो है ओबीसी की लड़ाई लड़ रहा हूँ और उस पर कॉन्सेंट्रेट कराऊ चलो धन्यवाद